नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण सध्या प्रभाग क्रमांक 10 मधील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार या ठिकाणी विजय झालेला आपण पाहतोय. नजीब मुल्ला असतील, सुहास देसाई असतील, या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 मधून विजय झालेला आपण पाहतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा आनंदोत्सव, जल्लोष या ठिकाणी आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय.
आनंदोत्सव आहे या ठिकाणी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. गेले काही दिवस ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये संपूर्ण ठाण्यामध्ये या प्रभागाची चर्चा होती. नजीब मुल्ला असतील, सुहास देसाई असतील, या ठिकाणी आपल्याला विजय झालेला पाहायला मिळाले. संपूर्ण त्यांच्या या लोकांची चर्चा काय आहे आपण जाणून घेणार आहोत.
पूरा पैनल है. ये हर साल से यहाँ का इतिहास रहा है. जो भी आए तो पूरा पैनल ही आया है. कोई लोगों की जो मानसिक बनती है वो पूरे चारों के लिए बनती है, एक के लिए नहीं, क्योंकि जो चारों का केंद्र बिंदु ये नजीब मुल्ला है. नजीब मुल्ला को देखकर ही चारों सीट आती है. वो अगर 8 सीट खड़े करेंगे तो 8 हो जाएगी, क्योंकि नजीब मुल्ला एक ब्रांड है और ये ब्रांड का कोई तोड़ नहीं है.
कैसा विजन रहेगा इस प्रभाग क्रमांक 10 का? अभी चार ही उम्मीदवार जो राष्ट्रवादी कांग्रेस के, कैसा विजन रहेगा इस प्रभाग क्रमांक के लिए?
विजय तो अभी हो चुके हैं, वो तो लीड अभी मतलब वो चल रही है, लेकिन वो तो कल ही से हो चुके हैं, क्योंकि कल ही सब लोगों ने ऐसे मतलब हो चुका था कि रैली में जो लोग आए ये बिना पैसे के आए, यानी इतनी मोहब्बत है ये कहीं और नहीं दिखती, यानी ये विन हो चुके हैं. पर अभी थोड़ा फॉर्मेलिटी है, वो हो जाएगा थोड़े आधे घंटे में और आपको पता चल जाएगा.
नक्कीच आपण हा संपूर्ण विजय जो आहे, आनंदोत्सव आहे या ठिकाणी आपल्याला प्रभाग क्रमांक 10 मधून पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी चारही उमेदवार या ठिकाणी विजय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण उत्साह असेल, जल्लोष असेल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून आपल्याला दिसायला येतोय. या प्रभाग क्रमांक 4 मधून नजीब मुल्ला असतील, सुहास देसाई असतील, या ठिकाणी विजय झालेला आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि आता हा संपूर्ण उत्साह, जल्लोष या ठिकाणी आपल्याला या प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवारांचा पाहायला मिळतोय. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आहेत. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे? काय सांगाल? एक उत्साह आहे या प्रभाग क्रमांक 10 मधून नजीबुल्ला असेल, सुहास, चारही उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आलेले आहेत. काय एकंदरीत भावना आहेत?
नजीबभाईची ओळख म्हणजे काम म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचं कामच एवढं चांगलं आहे की पॅनल यायचंच होतं. फक्त विरोधकांना काय त्यांना धास्ती होती की किती मतं पडतील, किती नाही, नजीब मुल्लाची यावेळी मतं कमी होतील. पण त्यांचा हा गैरसमज आजच्या मतदानाने त्यांना कळालेला आहे. यापुढे त्यांनी उभं राहताना विचारच करावा नजीब मुल्लासमोर.
खास करून चारही उमेदवार या ठिकाणी, सुहास देसाई पण असेल किंवा दोन्ही अजून ते चारही उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस, कसा एकंदरीत आनंद आणि उत्साह या ठिकाणी आज पाहायला मिळतो?
आनंद तर तुम्हाला बघायला मिळेलच, इथे एवढी गर्दी आहे आणि आता राबोलीत भव्य मिरवणूक पण आहे, तर तुम्हाला ते मतदारांचा आनंद पण तुम्हाला कळेलच.
नक्कीच संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या प्रभाग क्रमांक 10 मधून चारही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार या ठिकाणी विजय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण हा उत्साह या ठिकाणी ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहताय. या ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये संपूर्ण या प्रभागामध्ये सर्वांचं जे आहे ते लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. अनेक जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांचा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अजून देखील आहेत ते उमेदवार या ठिकाणी आतमध्ये मतमोजणी केंद्रामध्ये आहेत, ते देखील काही वेळाने बाहेर येणार आहेत. संपूर्ण प्रभागामध्ये उत्साह, आनंद या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना. क्या कुछ बताएंगे, यहाँ पे राष्ट्रवादी कांग्रेस विजयी हो चुकी है, क्या भावना है आपकी?
पहले तो ये मैं बोलूंगा, कि जो इल्जाम लगाने वाले थे वो इल्जाम लगाते ही रह गए, जो उखाड़ने वाले थे वो उखाड़ते ही रह गए, लेकिन कुछ नहीं उखड़ा. पैसे बांट के भी जीत नहीं पाए. ये मोहब्बत है, मोहब्बत की दुकान ही राबोडी में जीतती है, जिसका नाम है नजीब मुल्ला. एक शेर बोलूंगा, 36 आएंगे आज भी और कल भी, 36 आएंगे और 36 जाएंगे. राबोडी में नजीब मुल्ला ही आएंगे, एक ही शेर रहेगा, उसका नाम है सिर्फ नजीब मुल्ला. जितने बजाने वाले आए वो बजाते चले गए, हमारे पास भी है बजाने वाले. हाँ.
राबोडीतला एकच बॉस आमचा नजीब मुल्ला. त्याने विकासासाठी, लोकांसाठी म्हणजे एवढं हृदयमध्ये बसलाय की त्याला कोणी म्हणजे हरू शकत नाही आणि तो वन मॅन शो आहे राबोडीला बॉस.
नक्कीच या संपूर्ण राबोडीमध्ये नजीब मुल्ला यांचा विजय झाला. संपूर्ण आनंद या ठिकाणी या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपल्याला दिसून येतोय. संपूर्ण ही गर्दी या ठिकाणी मतमोजणी केंद्राच्या बाहेर आपण पाहतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, नजीब मुल्ला असतील, सुहास देसाई असतील, यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हा संपूर्ण उत्साह दिसतो. या प्रभाग क्रमांक 10 मधून क्या बताएंगे कुछ प्रभाग क्रमांक 10 से आता नजीब मुल्ला?
ठाणे राबोडी विभागामध्ये नजीब मुल्ला हे पाचव्यांदा आज निवडून आले आहे आणि नजीब मुल्लांवर जे आरोप घालतात त्या लोकांना माझा प्रश्नाचा एक मी एकच सांगेल, तो माणूस चांगला नसला असता तर लोकांनी पाचव्यांदा त्याला निवडून दिला नसता. ज्या माणसाला पाचव्यांदा निवडून दिला आहे, आता ठाणा ते मुंब्रापर्यंत तुम्हाला थोड्या वेळात दिसून येईल, कारण काम करणारा माणूस असतो, पब्लिक त्यांना निवडून येते, कोणी दादागिरीने निवडून येत नाही. लोकांचा नजीब मुल्लावर एवढा प्रेम आहे त्या लोकांनी त्याला पाचव्यांदा निवडून दिला आहे. बस फक्त एवढंच सांगायचं होतं.
नक्कीच पाचव्यांदा जे आहे ते नजीब मुल्ला या ठिकाणी विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. मतमोजणी केंद्राच्या आतमध्ये ते आहेत, चारही उमेदवार त्या ठिकाणी मतमोजणी केंद्राच्या, ते देखील काही वेळाने बाहेर येतील. संपूर्ण या परिसरामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि जल्लोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, काय सांगाल, एकंदरीत उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय, चारही उमेदवार या ठिकाणी आघाडीवर दिसतात, ते विजयी झालेला समजतंय, काय भावना आहेत आपल्या?
अरे, आमच्या भावना हे आहेत का आमचे समोर जे उभे होते ना, चार जे लोक अपोजिट होते ना, त्यांची डिपॉझिट जप्त झाली आहे. यांना कळायला पाहिजे होतं का हे इथं उभे, यांच्या समोर नको उभे राहायला, आपली इज्जत जाते. इथं फक्त नजीब मुल्लाचं नाव चालतं, फक्त नजीब मुल्ला. कोण आहे, कोण आहे?
या ठिकाणी
नजीब मुल्ला, नजीब मुल्ला.
चारही उमेदवार या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आले, सुहास देसाई असतील, या चारही उमेदवार या पॅनलमधून आलेले आहेत. कसा या ठिकाणी विजयी बघता आपण, काय सांगा?
अरे, आम्ही इथे सुहास देसाई आणि नजीब मुल्ला साहेबांनी एवढी मेहनत केली इथं, तर हे लोक विजय होणारच. अजून काय नाही, नजीब इथं राबोडीमध्ये फक्त नजीब मुल्लाचं ब्रँड चाललं आणि नजीब मुल्लाच राहणार.
नक्कीच या संपूर्ण प्रभागामध्ये नजीब मुल्ला यांचं नाव सांगेल. चारही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी उमेदवार विजयी झालेले आहेत. संपूर्ण या प्रभागामध्ये आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या संपूर्ण उत्साहाकडे ठाणे लाईव्हचं लक्ष असणारच आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.